आणि कालच आपण युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती पण साजरी केली आहे. आपल्यापैकी प्रत्येकाला छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास माहिती आहे, पण जम्मू काश्मीरचा हल्ला झाल्यानंतर या देशाचे 48 सैनिक शहीद झाल्यानंतर काही दिवसानंतर ज्यावेळेस आपण शिवजयंती साजरी करतो तर छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास आठवल्याशिवाय राहत नाही. असाच एक भ्याड हल्ला 17व्या शतकात छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात संग्राम गडावर शाहिस्ते खानाने स्वराज्याचे मावळे मारले, पण त्या क्षणाला छत्रपती शिवाजी महाराजांनी त्याबाबत खंत व्यक्त केली नाही. तर काही दिवसातच शाहिस्ते खानाची बोटं तोडली. हा इतिहास छत्रपती शिवाजी महाराजांचा हा महाराष्ट्र आपल्याला सांगतो आहे. पण आज मात्र देशात एवढी मोठी दुःखद घटना होऊन एका गोष्टीचा महाराष्ट्राचा नागरिक म्हणून वाईट वाटतो की त्या 48 सैनिकापैकी महाराष्ट्रातले 2 सैनिक ज्या क्षणाला त्यांचा अंत्यविधी चालू होता त्या क्षणाला या देशाचे प्रधानमंत्री याच महाराष्ट्रात त्या अंत्यविधीपासून काही अंतरावर होती. त्यांच्यासोबत राज्याचे मुख्यमंत्री सुद्धा होते, पण साधं कुटुंबाला सुद्धा भेटावं वाटलं नाही. हे दुर्दैव आज सबंध देश पाहतो. अनेक दिवस, 4 वर्ष 7 महिने आपण टीव्हीवर केंद्र सरकारची एक जाहिरात पाहिली, मीही पाहिली. मला जाहिरात तर पूर्ण आठवत नाही, पण त्या जाहिरातीचे शेवटचे 2 ओळी आठवतात. देश बदल रहा है.
मी 11 डिसेंबर नंतर एका दिवशी पूर्ण दिवसभर टीव्हीवर होतो की पुन्हा केंद्र सरकार ही जाहिरात दाखवतंय का नाही दाखवत. मला एकदा सुद्धा देश बदल रहा है याचं जाहिरात पाहायला मिळाली नाही, कारण 11 डिसेंबरला खऱ्या अर्थानं देश बदलला होता. भाजपकडून राजस्थान गेलं होतं, छत्तीसगड गेलं होतं, मध्य प्रदेश गेलं होतं, तेलंगणा गेलं होतं, मिझोरम गेलं होतं. आणि खऱ्या अर्थानं देश बदलतोय हे चित्र आपल्या सगळ्यांच्या समोर आलं होतं. आज या महाआघाडीच्या नांदेड येथील गुरु गोविंद सिंगाच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या नगरीत ज्यावेळेस महाआघाडीची ही प्रचाराची पहिली सभा होत्या, आपल्या सर्वांच्या समोर एक विश्वास व्यक्त करावासा वाटतो की येणाऱ्या काळात दिल्लीचं तख्त तर बदलणारच आहे, पण महाराष्ट्राचं तख्त सुद्धा 2019च्या निवडणुकीत बदलल्याशिवाय राहणार नाही. मला आजही 2014ची नरेंद्रभाई मोदीची भाषण आठवतात. एक व्यक्ती देशाच्या 125 कोटी जनतेला स्वप्न दाखवत होता. स्वप्न होता अच्छे दिनचं. आता कोणी अच्छे दिन जर म्हणलं तर एक तर माणूस हसतो, नाही तर शिवी देतो. एवढी चेष्टा झाली की तुम्ही आम्ही चेष्टा केलेली सोडून द्या, पण नरेंद्रभाई मोदीच्या मांडीला मांडी लावून बसणारे या महाराष्ट्रातले भारतीय जनता पार्टीचे एक दिग्गज नेते, ज्यांचं नाव नितीन गडकरी, 4 महिन्यापूर्वी एका हिंदी न्यूज चॅनलला मुलाखत द्यायला गेले. वार्ताहरांनी प्रश्न विचारले, नितीन गडकरींनी उत्तर दिले. शेवटी वार्ताहरांनी एक प्रश्न विचारला की नितीन जी, आप बता सकते हैं इस देश में अच्छे दिन कब आने वाले हैं? नितीन जीने उत्तर दिलं, ते म्हणले ये अच्छे दिन विच्छे दिन कुछ नहीं होते, उसको महसूस करना होता है. आज आपल्याला महसूस झालेत का अच्छे दिन, हे सुद्धा या सभेच्या माध्यमातून विचारण्याची गरज वाटते. अच्छे दिनच्या नावावर फसवलं.
मैं विदेश जाऊंगा, काला धन लाऊंगा और इस देश के हर नागरिक के खाते में 15 लाख जमा कराऊंगा. आहे इथं एखादा खातेदार ज्याच्या खात्यावर 15 लाख जमा झाले? 15 लाख तर सोडा, 15 पैसे सुद्धा नाही. काल परवा केंद्रीय बजेट झालं, त्या बजेटमध्ये नरेंद्रभाई मोदींनी सांगितलं आता आम्ही शेतकऱ्याला वर्षाला 6,000 रुपये 4 महिन्याला 2,000च्या हिशोबाने देणार. आमची परिवर्तन यात्रा चालू होती, मी पश्चिम महाराष्ट्रात एका सभेत होतो. मला अमरावती जिल्ह्यातील परतवाडी तालुक्यातल्या एका शेतकऱ्याचा फोन आला आणि त्यांनी मला सांगितलं, म्हणले भाऊ काही करा, त्या मोदीला सांगा. म्हणलं अरे मी कसं सांगू? ते म्हणले कसंही सांगा. अरे म्हणलं सांगायचं काय? ते म्हणला 2014 मध्ये दिलेले 15 लाख खर्च करायचे कसे, हा प्रश्न माझ्या समोर आहे. आणि पुन्हा आता हे 6,000 देणार आहेत म्हणा, ते कसे खर्च करू का सीएनएमओ, मला हेच कळणार. म्हणजे आता यांच्या फसव्या घोषणेला सामान्यातला सामान्य शेतकरी सुद्धा भुलणार. पण एवढ्यावर सुद्धा भाजप आणि सेनेचे लोक दम काढणार नाही. पुन्हा येतील, पुन्हा खोटे स्वप्न दाखवतील, पुन्हा म्हणतील मोदी 15 लाख देणार आहेत, पुन्हा म्हणतील खात्यावर 6-10 हजार येणार आहेत. जर असं कुणी प्रचार करायला तुमच्याकडे आलं तर माझ्या वतीनं आपल्याला एवढंच सांगणं आहे, असा जर कोण भाजपचा आणि सेनेचा नेता जनतेला फसवायला आला तर त्याला एवढंच म्हणा की मोदी 15 लाख देईल त्यावेळेस देईल, खात्यावर आमच्या 6,000 येतील त्यावेळेस येतील, तू तोपर्यंत 4-5 लाख रुपये उसने दे, पुढचं पुढं बघू. अरे त्याच काळात भारतीय जनता पार्टी शिवसेनेने मिळून महागाईच्या विरोधात एक जाहिरात काढली. जाहिरात होती, बहुत हो गई महंगाई की मार, अब की बार मोदी सरकार. ज्या वेळेस या देशात 50 रुपये लिटरनी पेट्रोल मिळत होतं त्यावेळेस भाजप आणि सेनेचे हे बांडगुळ आपल्याला महागाई फार वाढली म्हणत होते. ज्या वेळेस या देशात 60 रुपये किलोनी डाळ मिळत होती त्यावेळेस आपल्या समोर बहुत हो गई महंगाई म्हणत होते. ज्यावेळेस या देशात 375 रुपयाला सिलेंडरची टाकी मिळत होती, त्यावेळेस भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेने आपल्या समोर महागाईचा डोंगर उभा केला होता. आज कसं आहे, 50 रुपयाचं पेट्रोल आज 78 रुपयावर गेला. 1.5 महिन्यापूर्वी 94 रुपयावर गेलं होतं. मी साधा सरळ सोपा हिशोब तुमच्या समोर मांडतो. विनंती एवढीच आहे की मोबाईलचा खिशात लगेच कॅल्क्युलेटर काढून इथं करत बसू नका, घरी गेल्यावर करा. जर एखादा व्यक्ती त्याच्याकडे मोटरसायकल आहे आणि त्या मोटरसायकलमध्ये जर तो रोज 2014च्या हिशोबाने 1 लिटर पेट्रोल टाकत असेल आणि आजच्या हिशोबाने पेट्रोलचा भाव जर 80 रुपये असेल तर मागच्या 4 वर्ष 7 महिन्यात मोदी साहेबांनी आपली 30 रुपये प्रति दिवशी नीटनेटकी केलेली आहे. 4 वर्ष 7 महिन्याचा हिशोब काढा. एवढी मोठी फसवणूक या देशातल्या जनतेची केलेली आहे. म्हणून आज ही महा आघाडीची प्रचार सभा यासाठी आहे. बघा योगायोग कसा आहे. इतिहास सांगतो की कुठल्याही लढाईची सुरुवात चांगली आणि लवकर झाली तर विजयावर शिक्कामोर्तब असतो. एकीकडे त्यांच्या युतीची चर्चा होऊन काल घोषणा झाली, इकडं महाआघाडीची पहिली प्रचार सभा आज नांदेडला या ठिकाणी सुरू झाली. याचा अर्थ आता नियती सुद्धा आपल्या पाठीमागे. सुरुवात आपली चांगली झाली, सुरुवात आपली लवकर झाली, विजय सुद्धा आपला निश्चित होणार आहे. त्यामुळं आता विजयाच्या काळजी करायची गरज नाही. मजेशीर गोष्ट झाली, ज्या दिवशी अमित शहा मातोश्रीवर गेले, सबंध देशाचं लक्ष लागून होतं, तसं आमचंही लक्ष लागून होतं. मी एका संपादकाशी मी संपर्कात होतो. मी विचारत होतो 10-10 मिनिटाला काय होतंय, काय होतंय. संपादक पुढे त्याच्या वार्ताहराला विचारत होता आणि वार्ताहर सांगत होता आणखीन काही नाही, आणखीन काही नाही. व शेवटी संपादकाने वार्ताला विचारलं, अरे काय झालं? ते म्हणला काय नाही, वाघाने शेपूट घातलं.
हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची ही शिवसेना पुन्हा लाचार झाली आणि हे भाजप आणि सेनेचं भांडण, जे नाटक आणि नौटंकी होती ती महाराष्ट्राच्या जनतेच्या समोर आली. हे गेली 4 वर्ष झालं महाराष्ट्राच्या जनतेत काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस सर्व विरोधी पक्ष एकत्रित सांगत होता. म्हणून आजच्या या प्रचार सभेच्या निमित्तानं आज नांदेड सारख्या या पुण्यनगरीमध्ये ही प्रचाराची सुरुवात होती आहे. महाआघाडीचे सर्व मान्यवर नेते इथं आहेत. अपेक्षा एवढीच आहे की या महाआघाडीला आपण महाआशीर्वाद द्यावा आणि येणाऱ्या निवडणुकीत यश द्यावं, हीच कळकळीची विनंती करतो. इथंच थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.